माझंच नाव रुकसाना का आहे? माझं नाव सविता, कविता किंवा पूजा अशी का नावं नाही आहेत? मीच का रुकसाना? माझं नाव का वेगळं आहे? हे मला खूप वाटायचं लहानपणी. आपण काहीतरी वेगळे आहोत, काहीतरी कॉमन नाही आहे आपल्यामध्ये, आपलं काहीतरी वेगळं आहे. माझी एखादी बहीण आहे, लग्नाला आम्हाला कुठेतरी बोलवलेलं आहे समजा, तर तिला आहेर एखाद्या पाटावर बसून हळदी कुंकू लावून तिच्या ओटीमध्ये ते सगळं दिलं जातं. परंतु माझं असं व्हायचं की रुकसाना तू खूप म्हणजे छान, चांगलं, मस्त तुझं सगळं आहे, परंतु हे तू चारशे पाचशे रुपये खिशात ठेव किंवा हजार रुपये हे घे आणि तुला वाटलं तसं तू ते कपडे घेऊन तू ये. तर मला असं वाटायचं की मला त्या मंडपात का नाही देत, मला पण सगळ्यांपुढे तुम्ही करा ना कौतुक, तुम्ही टिकली का लावली, तुमचं नाव तर मुस्लिम आहे, तुम्ही बुरखाच का घालत नाही. मग मी त्यांना तो त्यांचा नैतिक अधिकार आहे असं म्हणणार नाही, कारण माझ्या पालनपोषणात, माझ्या मला वाढवण्यामध्ये त्यांचा हात नाही, माझ्या आईनं मला मोठं केलं. आई वडिलांचं आंतरधर्मीय असं विवाह आणि त्या त्या विवाहामुळे त्या चौकटी कुठेतरी तोडल्या गेल्या आणि त्याच्यातून जन्माला आलेली मी आणि माझा लहान भाऊ जो आहे तो, आणि समाजानं त्याच्यामुळं बहिष्कृत केलेलं माझं हे कुटुंब आणि त्या कुटुंबाचे असणारे प्रश्न हे मला खूप जास्त ग्रासलेले आहेत आणि ते मला इथे व्यक्त करायचे आहेत. आणि एक मला छोटासा किस्सा आठवतो, तो मी सांगते की जेव्हा तुम्ही समाजाच्या दृष्टीनं तुमचं कुटुंब बहिष्कृत असतं, बहिष्कृत असणं म्हणजे की लिगली असं म्हणत नाही की समाजामध्ये सगळ्यांकडे सांगितलेलं आहे की ह्यांना ह्या कार्यक्रमांना बोलवायचं नाही आहे किंवा ह्या ज्या काही घटना होतात समाजामध्ये, कुठं लग्न असेल, तिथं डोहाळे जेवण असेल किंवा इतर कुठलेही उपक्रम जे काही होतात त्याच्यामध्ये ठराविक पद्धतीनं असं नाही आहे की मला बोलवलंच जाणार नाही. परंतु काय होतं की जेव्हा अशा पद्धतीच्या लग्न जेव्हा होतात, आंतरधर्मीय विवाह जर असेल तर समाज तुम्हाला प्युरिटीच्या नावाखाली कसा वेगळा करत जातो तो खूप जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि कोणीतरी तुमच्यातल्या घरातले पाहुणे असतात आणि तुम्हाला एक दिवशी अगोदर देऊन तुम्हाला सांगतात की तुम्हाला लग्नाला यायला नाही जमणार, की जे की सुरुवातीला त्यांनी पत्रिका दिली असती, मान सन्मानाने तुम्हाला बोलवलेलं असतं, परंतु ते नंतर असं म्हणतात की तुम्हाला लग्नाला यायला नाही जमणार कारण आम्हाला काहीतरी अडचणी होतील. तर हे त्या बालमनावरती परिणाम होणारं अतिशय म्हणजे दुःखाची आपण अशी गोष्ट म्हणू शकतो. आणि याच्या पुढे जाऊन मी आता माझा स्वतःचा थोडासा काय म्हणतात माझी ओळख करून देते. माझं नाव ruksana Patil Shaikh. माझ्या नावावरूनच कळत असेल की माझी आई जी काही आहे ती मुस्लिम आहे आणि मी मॅटर्नल ज्या काही गोष्टी आहेत त्या फॉलो केलेल्या आहेत, मला म्हणजे त्या मिळालेल्या आहेत आपण असं म्हणूयात. आई मुस्लिम खाजाबी शेख आणि वडील आहेत प्रल्हाद पाटील कदम. तर हे वडिलांचं नाव आणि आईचं नाव, तर ह्या दोन्ही धर्माच्या एकत्रीकरणातनं जे काही माझं कुटुंब तयार झालंय किंवा मी अशा परिस्थितीमध्ये वाढलेली आहे, तर आपसूक आहे की भारतीय समाजात राहतीये आणि हिंदू मुस्लिम सोकॉल जे काही बोलल्या जातं बरोबर, त्या या सगळ्यांमध्ये माझी ही सगळी वाढ होताना दिसून येते. तर असं नाहीये की सगळं खूपच चांगलं होत होतं आणि असं पण नाही की माझ्यासोबत खूपच अतिशय वाईट झालंय. तर दोन्हीमध्ये दोन्ही कुठ काही चांगले आणि काही वाईट असे अनुभव आहेत. मला काही परिस्थितीचं भांडवल करायचं आहे म्हणून बोलणं हा माझा बिलकुल उद्देश नाही आहे, परंतु मला व्यक्त व्हायचं आहे तुमच्या पुढे, म्हणून मी तुमच्याशी आज जोश टॉकच्या माध्यमातून संवाद साधतीये. तर माझं मूळ गाव जे काही आहे, मी मराठवाड्यातल्या नांदेड जिल्ह्यातली, त्यातल्या त्यात भोकर तालुका आणि मातूळ या गावातली एका दोन हजार लोकसंख्या असणाऱ्या एका छोट्याशा गावातली मुलगी आहे. आणि तिथं असं आंतरधर्मीय काहीतरी असणं आणि त्या कुटुंबामध्ये तुमचा जन्म होणं हे फार वेगळं वाटतं. जेव्हा आता मला ती जाणीव आहे की ते खूप किती नॉर्मल आहे, ते किती कॉमन आहे, परंतु ते लहानपणी तेवढं कळत नाही आपल्याला, बरोबर. तर माझं बालपणाबद्दल सांगायचं झालं तर मी जेव्हा सात वर्षाची होते तेव्हा माझे वडील वारलेले, त्यामुळं एकट्या आईच्या खांद्यावरची माझी सगळी जबाबदारी होती आणि तिनं खूप काय म्हणतात की खूप खंबीरपणे तिथं राहून तिनं मला सपोर्ट केला आहे. मला इथपर्यंत आणण्याचं जे काही आपण म्हणू ज्या जो काही वाटा आहे तो तिचाच आहे, तिच्यामुळे मी आज इथपर्यंत आली आहे असं मी म्हणेल. तर एकट्या बाईचं राहणं आणि तिचं आर्थिक सक्षमीकरण किती महत्त्वाचं आहे मला माझ्या स्वतःच्याच प्रवासातून दिसून येतंय. तर आईनं नेहमी मला सपोर्ट केलेला आहे आणि त्यामुळे मी इथपर्यंत आज आलेली दिसून येते. आणि लहानपणाचे अनुभव असे मला सांगायला तुमच्यासोबत आवडतील की जेव्हा जेव्हा तुम्ही सात आठ वर्षाचे असता, तुम्हाला जेव्हा वडील नाही आहेत, तुमची आई तुमचं कुटुंब सगळं सांभाळतीये, तुमच्या आर्थिक, तुमची सामाजिक जबाबदारी असेल, तुमची सांस्कृतिक इतर कुठल्याही गोष्टी ज्या काही असतील, ती जबाबदारी सगळी एक बाई म्हणून बघतीये. अशी बाई की जिचं माहेर पण नाहीये, जिला सासर पण नाहीये, जिला इकडची पण लोकं नाहीयेत, तिकडची पण नाहीयेत, तर तिचा फोकस हा फक्त तिचे लेकरं आहेत. तिला वाटतंय की माझ्या लेकरांनी शिकावं आणि मोठं व्हावं, कुठंतरी व्हाईट कॉलर जॉब करावा आणि ती सक्षम होऊन समाजामध्ये पुढे यावी असं तिला वाटतं. आई माझी अशी होती की अशा कुटुंबात होती की तिला माहेर पण नाही आणि तिला सासर पण नाहीये, कोणीच तिला ॲक्सेप्ट केलेलं नाहीये. तर ती फक्त आणि तिला जगतीये आणि तिच्या पुढचं ध्येय असं आहे की ती लेकरांना आपल्याला शिकवायचं आहे. नाहीतर जर आम्ही नसतो तर कदाचित असं झालं असतं की ज्या दिवशी बाबा गेले त्याच दिवशी माझी आई पण स्वतःला संपवलं असतं कदाचित. कारण आई स्पष्ट होती की आई जर गेलीये तर माझ्या लेकरांचं काहीच नाही होणार आहे, कारण मला दोन्हीकडून कोणीच लोकं नाही आहेत बघणारे, ते एक कुटुंब नाही आहे बघणारं, तर ह्यांचं जे काही करायचं आहे ते मलाच करायचं आहे, ती माझी सामाजिक बांधिलकी आहे, माझी ती जबाबदारी आहे. त्यामुळं आईचं असणं आणि आम्हाला तो कणखर असा काय म्हणतात सपोर्ट देणं जे काही असतं ते तिच्यावरच जबाबदारी होती, म्हणून तिनं अशा पद्धतीचा काही निर्णय घेतलेला नाही आहे आणि आमच्या जडणघडणीमध्ये तिचा तोच हातभार राहिलेला आहे. तर माझं बालपण असं होतं की माझ्या ज्या काही मैत्रिणी आहेत, माझं गावचं जे काही वातावरण आहे, एक बहुसंख्याक हिंदू असणारं गाव, चार दोन मुस्लिम घरं असणारं गाव, तर त्याच गावामध्ये मुस्लिमांक मुस्लिम समाज जरी असला, हिंदू समाज जरी असला तरी भरपूर होतं की सपोर्ट होताच भरपूर ठिकाणी, परंतु काही अशा गोष्टी असतात की ज्या अ, एका लहान लेकराला असेल किंवा ती ॲप्रिसिएशन माणसाला फार हवं असतं, कुठल्याही गोष्टीमधलं असेल तर. तर मला असं वाटायचं की माझं कौतुक झालं पाहिजे ना यांच्या, ज्या बाकीच्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा माझ्या नावापासून जरी घेतलं आपण, की माझंच नाव रुकसाना का आहे? माझं नाव सविता, कविता किंवा पूजा अशी का नावं नाही आहेत? मीच का रुकसाना? माझं नाव का वेगळं आहे? हे मला खूप वाटायचं अ, लहानपणी. मग अ, नंतर असं व्हायचं की हे काहीतरी वेगळं आहे आपलं. ते मनाला तेव्हापासून भिनत होतं की आपण काहीतरी वेगळे आहोत, काहीतरी कॉमन नाही आहे आपल्यामध्ये, आपलं काहीतरी वेगळं आहे. ही भावना खूप अ, उफाळून यायची त्या वयामध्ये, जर क कळत नसलं तरी पण ते फील व्हायचं खूप जास्त. माझं बालपण जे काही आहे ते अ, बहुत करून आध्यात्मिक वातावरणात गेलं असं म्हणेल. त्याच्यामध्ये अ, हरिपाठ असेल, प्रार्थना असेल किंवा अ, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये सामील होणं आणि धार्मिक कार्याशी संदर्भात ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सामील होण्यामध्ये माझा अ, खूप अ, मोठा काळ लहानपणाचा गेला आहे असं म्हणू शकतो. कारण अ, कुठल्याही लेकरांना मला असं वाटायचं की मी तिथं गेली तर मला काय होईल, मला समाधान मिळेल, लोक मला विचारतील आणि एक कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडेल. हीच माझी त्याच्या मागची भावना होती. हे मला आत्ता कळतंय की मी ते का करायची, कारण ॲप्रिसिएशन मला हवं होतं. कारण समाजाकडनं मला ते कधी मिळालेलं नव्हतं. समाज म्हणण्यापेक्षा माझ्या आजूबाजूचे जे काही लोक आहेत त्यांच्याकडून ते मला मिळत नव्हतं. तर मी ह्या गोष्टी करायचे. मग त्याच्यामुळं गळ्यात माळ घालणं असेल की बापरे, अ, ह्याची तुळशीची माळ गळ्यात घातली आहे म्हणजे ही नॉनव्हेज खाणारी नाही आहे, म्हणजे ही काहीतरी शाकाहारी एक कुटुंबातली आहे किंवा एक वेगळ्या पद्धतीचं आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. तर अशा पद्धतीच्या भावनांनी मी बनत होते. हं, तर बालपणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत होत होत्या आणि याच्यातून मी घडत पण होते. हं, वेग छोटे छोटे अनुभव येत होते. कोणी जसं की मी अ, सुरुवातीला उल्लेख केला होता की अ, लग्नासारख्या गोष्टी आहेत किंवा कुठले इतर काही कार्यक्रम आहेत, सामाजिक कार्यक्रम आहेत, त्याच्यामध्ये मला जाणीवपूर्वक खूप टाळल्या जायचं. हं, कारण तुम्ही काहीतरी वेगळे आहात. हं, तर हे असं होत असताना माझ्यावरती त्याचा खूप जास्त वाईट परिणाम व्हायचा. का? कारण मलाच का असं टाळल्या जातंय? माझी एखादी बहीण आहे, लग्नाला आम्हाला कुठेतरी बोलवलेलं आहे समजा, तर तिला आहेर एखाद्या पाटावर बसून हळदी कुंकू लावून तिच्या ओटीमध्ये ते सगळं दिलं जातं. मी रीतिरिवाजावर बोलणार नाही, परंतु एक पद्धत म्हणून आपण तिला समाजाच्या पुढे आपण तिला ते देतोय. परंतु माझं असं व्हायचं की रुकसाना तू खूप म्हणजे छान, चांगलं, मस्त तुझं सगळं आहे, परंतु हे तू चारशे पाचशे रुपये खिशात ठेव किंवा हजार रुपये हे घे आणि तुला वाटलं तसं तू ते कपडे घेऊन तू ये. तर मला असं वाटायचं की मला त्या मंडपात का नाही देत, मला पण सगळ्यांपुढे तुम्ही करा ना कौतुक, तर ते झालं पाहिजे माझ्यासोबत. तर हे तेव्हापासून होतं की माझं कौतुक असं चार माणसांमध्ये झालं पाहिजे, चार लोकांमध्ये झालं पाहिजे आणि सगळ्यांना मी आपली वाटली पाहिजे आणि मला सगळे आपले वाटले पाहिजे.
हा माझा नेहमीच मोटिव्ह राहिलेला होता. आणि असं होतं की हे सगळं कधी होतं मग? माझी आई सुरुवातीपासून आर्थिक सक्षम असल्यामुळं आम्ही इथपर्यंत आहोत. तर बाईचं आर्थिक सक्षम असणं किती महत्त्वाचं आहे हे मी घरातूनच बघितलंय. तर आईचा पण नेहमी माझ्याकडे बघण्याचा हेतू हाच होता की लोक कितीही म्हणत असतील की पोरगी मोठी झाली आहे, चला हिचं लग्नाचं बघू, कशाला इतकं शिकवताय, हां आता करून टाकून देऊयात, मग हिला असं तुमचं धार्मिक काहीतरी आहे तर हिला पोरगा मिळेल का, पोरगा हिला पसंत करेल का, कुठला कुठली फॅमिली हिला स्वीकारेल का, हे सगळे प्रश्न असताना आईला माझ्या नेहमी वाटायचं की हे सगळं काय आहे, हे वरचं वरचं दिसणारं विश्व आहे, बरोबर. याच्यासाठी याच्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं शिक्षण झालं पाहिजे, बरोबर. शिक्षण फक्त अक्षरांची ओळख म्हणजे शिक्षण आपण असं बिलकुल म्हणत नाहीये, तर नवीन मूल्यांची पण मला ओळख झाली पाहिजे, नवीन गोष्टी मला कळाल्या पाहिजे, जगणं काय हे मला कळालं पाहिजे. तर आईचा नेहमी फोकस राहिला की तू शिक आणि तू जॉब कर, हम्म नोकरी करत असशील तर तू काय आर्थिक सक्षम होशील आणि त्या आर्थिक सक्षमीकरणामुळे तुला पंगू, तुला सीड्या नाही लागणार चढण्यासाठी. लोक म्हणजे जे काही असेल तुला जे काही आपण आजूबाजूला ज्या गोष्टी असतात की आपण नेहमी आधार शोधत असतो लोकांमध्ये, बरोबर. तर नवरा का आधार देईल, भाऊ का आधार देईल, वडील का आधार देतील, हे जेव्हा आधार देण्याचं जे काही आहे ते जर तुटून पडलं आपलं, तर आपण स्वतःला जर स्टेबल केलं तर ह्या गोष्टींच्या या आधारांची आपल्याला गरजच असणार नाहीये, बरोबर. तर हा आधार तू आपण स्वतःचा स्वतःला तयार करायचा असतो, कारण आपल्या आजूबाजूला कोणी नाहीये. कारण तिनं ते तिचं आयुष्य तिनं जगलेलं होतं आणि तिला वाटायचं की माझी जी मुलगी आहे ती सुद्धा काय स्वतःचा आधार तिनं स्वतःच बनला पाहिजे. आणि त्यामुळं ती काय मला नेहमी शिक्षण आणि नोकरी याच्यासाठी नेहमीच माझ्यावरती माझ्या सं माझ्याशी बोलताना तिच्यासोबत पुढचे नेहमी हेच मुद्दे असायचे. याच्या पुढे मी जेव्हा गावातले शिक्षक असतील तेव्हा नेहमी सांगायचे की मुलगी काहीतरी करू शकते तर तुम्ही हिला गावातून बाहेर काढा, तर माझे मला शुभचिंतक आपण म्हणू, तर ते त्यांनी नेहमी मला सपोर्ट केलेला आहे पुढच्या शिक्षणासाठी. मग मी गावातून पहिल्यांदा तालुक्याच्या ठिकाणी जाते शिकायला. नववी दहावी एका गर्ल्स हायस्कूलमध्ये माझी पूर्ण होते. मग तिथून दहावीला चांगले टक्के पडल्यामुळं मी बारावीला चांगल्या जिल्ह्याच्या ठिकाणी शिकायला जाते, जे नामवंत कॉलेज जिल्ह्याच्या ठिकाणी मानलं जातं तिथं शिकायला जाते. आणि मी तिथं जाऊन फक्त काय होतं की एक खेड्यातून असल्यामुळे एक बायस मनामध्ये राहतोय की माझं मी इथं टिकेल का, हे थोडे शहरी लोक आहेत तर मला इथं जमेल का, माझी भाषा, माझं बोलणं, सगळ्याच गोष्टी, बरोबर, या सगळ्याच गोष्टी खूप जास्त मॅटर करतात. परंतु तेव्हा माझ्यामध्ये ते दडपण होतं, मनामध्ये मनामध्ये एक भीती होती. तर ही भीती बारावीला मी म्हणणार नाही निघेल. माझी माझ्या पण संकल्पना ह्याच होत्या की चांगली मुलगी कोणती, तर जी खाली मान घालून जाते, कोणी कोणी काय कोणी काही बोललं तर उलट उत्तर देत नाही, एकदम गाय असणं ते म्हणजे संस्कारी चांगलं असणं, म्हणजे मी पण तेच फॉलो करत होते आणि त्याच गोष्टी माझ्या चालू होत्या. आणि त्यामुळे मी कॉलेजला फारसं जायची नाही आणि ट्युशन अभ्यास ट्युशन अभ्यास आणि चांगले टक्के घेणं, चांगले मार्क मिळवणं हाच माझा उद्देश होता बारा बारावीपर्यंतचा. आणि माझं आयुष्यातलं पहिलं बॅनर जे काही असतं ते माझं पहिल्यांदा बारावीला लागलं. बोर्डामध्ये मला अठ्ठ्याण्णव आणि शहाण्णव मार्क मिळाले आणि सगळीकडे कौतुक झालेलं दिसून येतं. आणि पहिल्यांदा असं कळालं की तुम्ही शिकलात की लोक तुमचं कौतुक करतात, तुम्ही सिद्ध स्वतःला केलं की लोक तुमचं कौतुक करतात आणि तुमच्या पाठीशी थांबतात. आयुष्यात जेव्हा तुम्ही सिद्ध करता, तुम्हा तुम्ही दाखवता की तुम्ही तुमच्यामध्ये काहीतरी आहे, तुम्ही धडपडता एखाद्या गोष्टीसाठी आणि तुम्ही स्वतःला सिद्ध करता, तेव्हा लोक ॲप्रिशिएट करतात तुम्हाला, हे मला कळालं. आणि मी अकॅडमिकपासून कधीच लांब नाही गेले तेव्हापासनं. मी नेहमी डिस्टिंक्शनमध्ये पास झालेली आहे आणि एक वेगळं कौतुक मिळतं हे मला कळाले. आणि समाजामध्ये अशी काही लोकं असतातच, बरोबर ना? तुम्ही टिकली का लावली, तुमचं नाव तर मुस्लिम आहे, तुम्ही बुरखाच का घालत नाही? मग मी त्यांना तो त्यांचा नैतिक अधिकार आहे असं म्हणणार नाही, कारण माझ्या पालनपोषणात, माझ्या मला वाढवण्यामध्ये त्यांचा हात नाही. माझ्या आईनं मला मोठं केलंय, बरोबर? माझ्या आईनं मला हे कंपल्शन कधीच केलेलं नव्हतं, तर तुम्हाला अधिकारच नाही आहे ह्या गोष्टीमध्ये बोलण्याचा. तर मी या पद्धतीनं त्या पण गोष्टींना थोडंफार फेस केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. माझं मग बारावीचं शिक्षण झाल्यानंतर मी फर्ग्युसनसारख्या महाविद्यालयात आलं आले आणि पुण्यानं मला जगणं समृद्ध कसं करायचं हे शिकवलंय आणि जगायचं कसं हे शिकवलंय. इथं आल्यानंतर मी ज वेगवेगळ्या पुरोगामी जी काही लोकं आहेत त्यांच्या संपर्कात आले आणि मला जे आत्तापर्यंत वाटत होतं की मी अशी एकटीच आहे, माझ्यासोबतच असं का झालंय किंवा माझ्या कुटुंबाचंच बॅकग्राऊंड जे काही आहे ते असं आहे, तर असं नाही आहे. मी तिथं एकटी जरी असले तरी इथं अशा भरपूर पद्धतीचे लोक आहेत जो वेगळा विचार फॉलो करतात, वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळ्या जातींमध्ये लग्न करणारी लोकं आहेत आणि आणि सुखानं संसार करणारी एका वे वेगळ्या पद्धतीचं एक वातावरण आहे, ज्याला आपण एक सेक्युलर सोसायटी आपण ज्याला म्हणू, ती आपल्याला इथं दिसून आली मला. आणि त्याच्यामुळं मला वेगवेगळ्या संघटनांशी इथं माझा संबंध आला आणि विचारांनी समृद्ध होत गेले, वाचनातून समृद्ध होत गेले. चिमामांडा वाचायला येते, सिमॉन वाचायला येते, तुम्हाला भिकाजी रुस्तमजी तुमच्या वाचायला येतात, सरोजिनी नायडू कळतात. हां, फक्त शेणमाती खाणारी सावित्री नाही कळत, तर ती विद्रोह करणारी सावित्री पण कळते. तर त्याच्यातून मी आणखी प्रगल्भ होत होत गेले की हे जे काही प्रॉब्लेम आहेत ते फार क्षुल्लक आहेत माझ्या आयुष्यात ज्या गोष्टी आहेत. आणि आयुष्यात खूप लोकांनी खूप गोष्टींचा गोष्टींमध्ये थांबून संघर्ष करून जिंकून दाखवलेला आहे आणि समाजावरती एक वेगळी छाप त्यांनी निर्माण केलेली आहे की ज्याची मिसाल आपण आज आपल्या आयुष्यावरती आपल्याला घडवण्यासाठी आपण घेतोय. तर सांगण्याचा उद्देश माझा हाच आहे की धर्म असेल, जात असेल किंवा वंश असेल, ह्या सगळ्या गोष्टीवरनं नेहमी काही ना काही सो कॉल्ड आपण म्हणतो की वाद निर्माण केले जातात, वाद घडवले जातात, वेगवेगळे त्याला नावं दिली जातात. तर ह्या पलीकडे जाऊन पण एक समाज आहे, एक माणुसकी आहे, जी माणुसकी आपण सगळ्यांनी जपली पाहिजे. एकमेकांच्या अभिव्यक्तीचा, एकमेकांच्या धर्मांचा आदर आपण केला पाहिजे आणि त्यातूनच आपण अधिक समृद्ध होत जाऊ आणि माणुसकीकडे अनेक अधिकाधिक जात जाऊ असं आपण म्हणू शकतो.
तुम्ही जर या व्हिडिओच्या एंडपर्यंत पोचले आहात तर I am sure की माझ्यासारखे तुम्हीसुद्धा नक्कीच इन्स्पायर झाले असणार. कारण मित्रांनो, आपल्या सर्वांचेच मोठे स्वप्न असतात जे आपल्याला पूर्ण करायचे असतात, पण आपल्यामधील खूप कमी लोकं असतात जे खरंच ही स्वप्न पूर्ण करू शकतात. आणि तुम्ही कधी नोटीस केलं आहे का ह्यांच्यामध्ये एक कॉमन पॉईंट कोणता असतो? तो असतो चांगलं कम्युनिकेशन आणि इंग्लिशचे skills. And the good news is की आपण सुद्धा या स्किलला डेव्हलप करू शकतो जोश स्किल्स ॲपसोबत. इथे आपण daily vocabulary, grammar, reading, writing practice सोबतच आपल्यासारख्याच लाखो स्टुडंट्ससोबत संभाषण करून आपल्या इंग्लिशला इम्प्रूव्ह करू शकतो, अजून फ्लुएंट करू शकतो. तर आजच यशासाठी एक पाऊल पुढे घेऊया आणि भारताच्या number one spoken English learning app Josh स्किल्ससोबत आपली इंग्लिशची जर्नी सुरू करूया.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.